अजितदादा पवार यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी बरेच अजित पवार गटाचे नेते मंडळी उपस्थित आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून सांत्वनपर भेट देण्यासाठी अजित पवार या ठिकाणी येत आहेत आणि बरेच नेते मंडळी आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. अजितदादा या ठिकाणी येत आहेत आणि त्यांच्या या ठिकाणी आगमनासाठी या ठिकाणी थांबला आहेत. संतोष देशमुख हे जे प्रकरण आहे याचा तपास वगैरे व्यवस्थित चालू आहे.
ते दादा आता बोलतीलच ना आल्यानंतर. या बाबतीमध्ये सगळा खुलासा आहे, काय कारवाई आहेत, काय आहे, जी दुःखद घटना घडलेली आहे त्याच्यावरती सविस्तर दादा बोलतीलच आल्यानंतर. आता
याच्या थोड्याफार प्रमाणामध्ये राजकारण वगैरे होत आहे का असं दिसून येत आहे तुम्हाला?
नाही, एवढ्या मोठ्या लेवलचा विषय त्याच्यावर मी काय बोलू शकतो, दादाच बोलतील ना त्याच्यावर.
कार्यकर्ते नात्यानं पण तपास यंत्रणा ज्या पद्धतीनं तपास करते हा चांगल्या पद्धतीने
जे त्याच्यामध्ये दोषी आहेत, कालच मुख्यमंत्र्यांनी त्यांनी सगळ्यांनी सांगितलं आहे सभागृहामध्ये की त्यांच्यावरती आम्ही कारवाई करणार आहेत, कोणालाही सोडणार नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे याच्यामध्ये राजकारण आणण्याची काही गरज नाही.
तुम्ही कसं पाहता एक नागरिक नात्यानं हा हा तपास योग्य दिशेने चालू आहे?
योग्य दिशेने चालू आहे.
खरं तर याच्यामध्ये वाल्मिक कराड यांचं नाव जे आहे ते वारंवार घेतलं जात आहे संदीप क्षीरसागराकडून. याच्याकडून कसं?
आता ते आपण काय सांगू शकत नाही, ते वरच्या लेवलचा विषय असल्यामुळं.
थोड्याफार प्रमाणामध्ये राजकारण होत आहे असं वाटतं.
नाही, राजकारणाचा विषयच येत नाही साहेब याच्यात.
तपास जे ज्या पद्धतीमध्ये चालू आहे हा योग्य पद्धतीमध्ये चालू आहे?
योग्य पद्धतीने सध्या चालू आहे, सध्या तरी चालू आहे. पुढे काय होईल?
मुख्यमंत्र्यांनी जे काल स्टेटमेंट दिलं विधान भवनातून, त्या स्टेटमेंटकडे कसं पाहतायत ते देखील?
योग्य स्टेटमेंट दिले आहे मुख्यमंत्री साहेबांनी, त्याच्यानुसार तपास चालूच राहील ना.
खरं पाहिलं तर या दरम्यान आलेले प्रतिक्रिया पाहती आणखीन काही तरुण देखील कार्यकर्ते, तू कसं पाहतोयस याच्याकडं तपास? खरं तर या दरम्यान काही प्रतिक्रिया ज्या आहेत ते आपल्याला येताना पाहायला मिळत आहेत, मात्र आणखीन काही प्रतिक्रिया येतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्य जुंडिया, मसाजोग.